Shri Swami Samarth. Me Shravani, stitch with Shravani या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर ही माझ्याकडे माझ्या एका कस्टमरची साडी आलेली आहे, जी पूर्ण टिकलांनी आणि सिल्क थ्रेडने भरलेली आहे. पूर्ण टिकलांचं वर्क आहे याच्यावर सिल्वर कलरचं आणि पूर्ण टिकलांनी भरलेली आहे. ह्यामध्ये त्यांना त्यांच्या 9 वर्षाच्या मुलीसाठी घागरा चोली शिवायची आहे. म्हणजे लाईक आपण sharara म्हणतो किंवा लाचा म्हणतो, जो वेस्टर्न असतो, वेस्टर्न लाचा, वेस्टर्न घागरा, त्या टाईपमध्ये शिवायचा आहे. वरती ब्लाऊज आणि खाली घागरा येईल त्याला, त्या टाईपमध्ये शिवायचा आहे त्यांना. तर ह्या साडीपासून आपण घागरा चोली कट करून शिवणार आहोत. तर ही साडी आहे, हा पदराकडचा भाग आहे. साडी पूर्ण खालचा भाग पूर्ण भरलेला आहे, त्यामुळे हा भाग खाली घागऱ्याला येईल आणि मी उरलेल्या भागातून मी वरती ब्लाऊज घेणार आहे त्याचा. तर ही पूर्ण साडी पूर्ण भरलेली आहे. हा पदराकडचा भाग आहे, पदराकडचा भाग आहे आणि त्याचा हा उरलेला पदर मी 1 मीटरचा पदर मी कट केला आहे. 1 मीटरचा पदर मी इथून वेगळा केला आहे आणि हा उरलेला अर्धा पदर, हा 1 मीटर जो पदर आहे कट करून घेतलेला, त्याला मी मध्यातून कट केलाय, मधून मी तो कट केलाय आणि हा कट केलेला पदर मी इकडे पुढे जोडणार, इथे मी हा जोडणार आणि मी 2 मीटरचा हा पूर्ण ओढणीचा भाग तयार करणार 9 वर्षाच्या मुलीला. आणि सेम अशीच किनार बॉर्डर मी ह्या साईडला जोडून घेईन, म्हणजे ही तिची ओढणी झाली, इथून जॉईन येईल. 2 मीटरची तिची ही ओढणी झाली. मी ह्या ओढणीसाठी पदर बाजूला करून ठेवते आणि ह्या साडीमध्ये आपण तिचा वरचा ब्लाऊज आणि घागरा, खालचा भाग घागऱ्याचा तो बसवणार आहोत.
हा आपला घागरा चोली पूर्णपणे तयार झालेला आहे. हा घागरा आहे, ही साडीची बॉर्डर होती आणि साडीचा लोअर पार्ट हा होता जो मी घागऱ्याला खालच्या बाजूला घेतला आहे. पूर्ण तो भरलेला होता आणि त्यावर सिल्वर टिकल्यांचं वर्क होतं आणि सॅटिनच्या दोऱ्याचं वर्क होतं. हा घागरा आहे. मी कमरेकडे सॅटिनचा अस्तरचाच कपडा लावला आहे, कारण की ती लहान असल्यामुळे तिला टोचू शकतं आणि कमरेकडे मी सिल्वर लेस लावली आहे आणि तो घागरा पूर्ण तयार आहे. हा ब्लाऊज त्याच्यावरचा शिवून झालेला आहे चोली. त्याला मी खाली जे बॉटमला वर्क होतं तोच वर्क मी थोडा कमरेकडच्या बाजूला घेतला आहे आणि हे मी पफ बाही दिलेली आहे आणि बॉटमला त्याला लेस लावली आहे. हा बोटनेक गळा आहे आणि बॅक ओपन गळा आहे, म्हणजे पाठीमागच्या हुकाचा आहे, त्यामुळे मी वरती नाडीच्या इथे बांधायला केली आहे आणि खाली मी ओपन हुक ठेवलेले आहेत आणि आतल्या अस्तरला मी वेगळा कटवर्कचा गळा दिला आहे, त्यालाही मी सिल्वर लेस लावली आहे आणि ही बॉटमला मी साडीच्याच खालच्या लेस जे वर्क होतं तो भाग घेतला होता आणि त्याला छान असे लटकन तयार केले आहेत. ते त्या साडीच्या वर्कचेच मी कट करून ते लटकन तयार केले होते.
खूप छान असे लटकन तयार झाले आहेत आणि मी not silver कलरची लावली आहे, म्हणजे ते त्या सिल्वर वर्कला शूट होऊन जाईल. बॅक हुकाचा हा पूर्ण बॅक ओपन ब्लाऊज आहे पाठीमागे हुकाचा आणि पुढे पूर्ण बंद भाग येणार आहे. आणि हे जो घागराला जे मी बांधण्यासाठी नॉट लावली आहे त्याचे हे लटकन आणि हा पूर्ण आपला ड्रेस रेडी झालेला आहे, पूर्ण तयार आहे घागरा चोली. तुम्ही बघू शकता खूप छान असा तयार झाला आहे तो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि घागरा चोली कशी वाटली हे कमेंट करून सांगा. माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.